Good morning everyone and welcome back to my channel. तर आज आम्ही चाललो थोडंसं शॉपिंग करायला आणि आम्ही खूप दिवसातून गायत्री मार्टला पण चाललो. तर आम्हाला खूप जास्त सामान घ्यायचं आहे, कारण की आमच्या गावाकडे सप्ताह बसलेला आहे आणि त्याचं उद्या आमच्याकडे पंगत आहे. तर त्यासाठी थोडंफार सामान घ्यायचं आहे. थोडंफार म्हणजे जेवणाचं सामान, जे पण जेवणाला लागणार आहे. सो मी ते तर तुम्हाला दाखवणारच आहे, पण I think मला वाटतं मी जरा उद्या लेट जाईन, कारण की उद्या माझं कॉलेज आहे. आज मी कॉलेजला गेलेली नाही आहे, त्यामुळे उद्या मला जावं लागेल. आणि जेव्हा मी कॉलेजमधून माघारी येईन तेव्हा मी तुम्हाला तिथं दाखवते की काय काय कार्यक्रम चालू असतात. पण आत्ता मी तुम्हाला हे सांगते की आता आम्ही दाखवतो की आम्ही काय काय शॉपिंग करणार आहे, कारण की खूप दिवसातून आम्ही मार्टला चाललो आहे, है ना मम्मी? आणि त्यामुळे बघू, माझी पण थोडी पर्सनल शॉपिंग होईल. तिथे गेल्यावर काय पसंत पडते. सो मी माझा मोह नाही आवरू शकणार. सो आता आमचे पप्पा बाहेर गेलेत, मी चहा पिते आणि आपण जाऊयात. हे दररोज इतकं पावसाचं वातावरण होतं आणि संध्याकाळी पाऊस पडतो, फुल झालं आहे वातावरण, पण असं वातावरण मला फार आवडतं. आणि त्या दिवशी आम्ही जेवायला गेलतो अशा वातावरणात, तर खूप छान वाटत होतं. तर येस, आणि आमच्या पुढेच असे शेती आहे पूर्ण. आम्ही जरी तालुक्याच्या ठिकाणी राहत असलो तरी आम्हाला फुल शेतात राहायला फील येतो. फक्त आता लॉकडाऊनमध्ये आम्ही ॲक्च्युली हे कंपाऊंड आणि हे वगैरे झाडं जे तुम्हाला दिसत आहेत ते आत्ता केलेली आहेत, नाहीतर अगोदर एकदम रिकामच होतं. सो चला, पप्पा वाट बघतायत. हां, लाईट बंद कर. पप्पा वाट बघतायत, आम्ही दोघे राहिलो इथं. Let's go. आणि ह्या पिशव्यांशिवाय आपला कुठलाच बाजार कंप्लीट होत नाही.
शेंगदाण्याची पोळी एक दिवशी, तिळाची पोळी.
आता आम्ही आलोय, आता काय काय घ्यायचं आत गेल्यावर ठरवू, आहे ना? आणि आम्हाला असं वाटलं नव्हतं की आज इतकी गर्दी असेल, कारण की सण थोडेफार होऊन गेलेत आणि जे सण येणार आहेत ते खूप लांब आहेत. पण एवढी गर्दी नसावी असं वाटलेलं, पण खूप गर्दी होती, कारण की प्रत्येकजण गौरी गणपतीच्या वेळेस जेव्हा आदल्या दिवशी आपण किंवा त्याच्या आधी 4 दिवस खरेदी करायला जातो तेव्हा मोस्ट गर्दी असते. त्यामुळं असं विचार करतात की आत्ताच आपण सगळं सामान घेऊन जाऊया, म्हणजे परत आपल्याला टेन्शन नाही आणि आपण जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा आपण जे लाडू, चकली, चिवडा तयार करू शकतो. कोणत्या गोष्टी इन्स्टंट येतील काय हेच नाही.
बाजरी मग एक नंबर झाली. ते ही घे. हा हा, अवघड झाली. तर त्याने काय सांगितलं? जिरं, तमालपत्री, काय नुसती सांगितलं ना.
उलट धरलंस.
शेंगदाणा आपल्याला किती पाहिजे तो?
आपल्याला 2 किलोला लाडू पाहिजे. 2 किलो घ्यायचा.
त्याला 2 किलो.
अजून काय आहे बघ सांगा.
हा. हम्म.
अजून काय आहे?
ते आम्हाला एक 2 किलो द्या आणि एक 2 किलो.
तीळ, खोबरं, हळद खोबरं.
हे बघ इथं. सोबत आम्ही त्याचा पण बाजार घेतो, त्यामुळे सगळं मिक्स झाले, सगळीकडे फिरायला लागतं. पण इथं आल्यावर एक आहे की आपल्याला कन्व्हिनियंट वाटतं, सगळ्या गोष्टी एका ठिकाणी भेटतात.
ठीक आहे का मग?
हा, तर कुठलं तरी मीठच आहे.
Organic India pink.
आणि आज खूप गर्दी आहे, खूप गर्दी.
हा, बडीशेप घेतली आपली.
घेत बडीशेप दिसलीच नाही. बघू
करायची.
जाताना बघू की असेल आता कुठं. हे झालंय का बघा, आपण काय बडीशेप परत आणू. एवढं सामान घेतलंय. तिथं खोबरं घेते मम्मी. मी तुम्हाला एक स्पेशल गोष्ट दाखवते, काही विकायला गौऱ्या.
हम्म. अगं पुण्यामध्ये चालतो इथं.
काय पण आपल्याकडे नसतील एवढं कोण घेत.
हो हो हो, जाऊ दे.
गौऱ्याचे पॉकेट करून विकायला बाई.
आपण म्हणून तर तुला मी विचारलं नाही. दाखव की गौऱ्या आणि आधी.
गौऱ्या विकायला
सातू येते, साळी येते.
विकायला.
हो की.
अजून काय काय बघ.
गणपती घेऊ का?
घे.
वस्त्रमाळ आहे. होय गं? ती कसली मग?
सेमच आहे.
ती नको.
हा, तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवू का?
हा?
हे बघा, हे काढून टाकून देतो आपण.
ब्रश कसला म्हणले होतीस ना, ही ना?
हा, तसला गोल गोलवाला तो घेतो.
कुठला ग?
ती वाला.
तुला पण
मम्मी म्हणते गालाच. मला वाटलं गाल घासायला, पण नवीन स्क्रब आलाय, त्याची कंपनी गाल आहे. आणि ती मग म्हणते कशी गालाचं हे. आता मला कसं माहिती गालाचं काय.
कुठलं घ्यायचं आता?
गणपती डेकोरेशनचं पण आलंय सामान.
समजा विचारायला पाहिजे.
अहो, तेवढं होते दोरी लांब हो, त्याला काय होते?
छान आहे.
मस्त आहे, काहीतरी युनिक. हे पण छान आहे, हे बघ की.
ते भारी वाटतं ना.
ह्याच्यापेक्षा हे छान वाटते ना पांढरं.
हेच घे.
भारी का पुढं बघ.
फुलं बघ व्यवस्थित आहेत ना. ही छान वाटते ते चप्पल आहे ना डार्क.
जरा छोटी पण आहेत. आमची गणपतीची पण तयारी चालू झालेली आहे गाईज. पाटाची गरज नाही आम्हाला खरं तर. बघू, पाट घेतलाय की आपण तुम्ही तिथं तिथं आपण घेतलेला पाट. आमचा पाट विथ फ्रेम आहे, म्हणजे आपण फ्रेम पण लावू शकतो आणि गणपती आला तर पाट करू शकतो.
सामान छान आहे.
काय?
तोरण कानाचे.
गाईज, माझं प्रेम चप्पल, कपडे हे असलं. सो जिथे पण जाईल तिथे मी ट्राय करत असते. ट्राय करायला आपलं काय जाते. सो आता मला इथं क्यूटशी चप्पल दिसली आहे. ट्राय दिस. कलर नाही छान है ना? कॅमेऱ्यात बघ. आहे.
ठेव तिथं.
हे बघ किती क्यूट.
विसरलेच ना हो, त्यांना लागल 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 त्यांना.
थांब, हे बघा मम्मी, जोर लगा काय शा. ती ह्यातच आहे, ह्यात आहे, ठीक आहे. तर सगळं सामान आम्ही आणून आत ठेवलं, कारण की आत आणायचं नव्हतं, पण त्यामध्ये मटकी वगैरे असं ती भिजायला घालायला लागेल ना. तर मम्मी म्हटली काढा आता सगळं सामान बाहेर, कारण की खूप ओझं आहे, पप्पांना पण उचलत नव्हतं. तर इतकं झालेलं आहे आणि फ्री कमाल.
8,000वर.
8,000वर 20 रुपयाचे बॉटल दिले गाईज, तरी पण आम्ही खुश. मी म्हणते हे बॉटल आपण तर नाही घेतली, कशी काय?
सोसायटी टी वर मिळाल्या, तुझ्या 8,000वर काय नाही भेटलेलं.
हा, ते टी वर मिळाले, पण आनंद कसला. मी पप्पांना म्हणते, पप्पा ही बॉटल का घेतली? पप्पा मध्ये चहापत्तीवर भेटली. एवढा खर्च केला आणि 20 रुपयाच्या बॉटलला खुश व्हायली पोरगी. It's okay. तर आता आम्ही स्वयंपाकाचं बघतोय. आता तर आम्ही तिघंच आहोत, त्यामुळे मी आता थोडंफार करून खाणार आहे. तर मम्मीने मस्त इथं कणिक मळायला घेतली आणि मी आता मस्त भाजी करणार आहे. कशाची?
आता बघ काय आहे भाजीला, त्याच्यावरनं ठरवू.
आता भाजीला काय बघतो आणि मग ठरवतो आणि परत दाखवतो सामान तुम्हाला काय काय आणले. मम्मीनी मटकी, इथं पण मटकी आहे आणि इथं वटाणा भिजत घातलाय, कारण की तो सकाळपर्यंत व्यवस्थित मऊ होईल है ना मी, म्हणजे परत लगेच भाजी पण करता येते. सो ते केलेलं आहे. आणि सामान दाखवणे इतकं काय नाही आहे, जे आपल्याला लागतं मोस्ट ऑफ भाजी वगैरे करण्यासाठी. सो ते सगळं सामान घेऊन आले आणि सध्या आता मी ते अजिबात काढणार नाही आहे, कारण की परत भरा परत हे करा आणि उद्या सकाळी लवकर जायचं आहे पप्पांना पण ते सामान घेऊन, त्यामुळं परत काढून परत भरणं शक्यच नाही आहे आणि मला पण कॉलेजला जायचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि उद्याचा व्हिडिओसुद्धा मी खूप छान असा पोस्ट करणार आहे, म्हणजे आत्तापर्यंत तुम्ही बघितला असेल. तर आम्ही जी मिनी ट्रिप केली होती वनभोजनची, सो ती दोन व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले मला नक्की सांगा. I know तुम्हाला खूप आवडलेत आणि खूप जणांनी असे पण कमेंट केले खूप छान व्हिडिओ आहेत वगैरे वगैरे. So thank you so much. आणि असंच आवडत असतील तुम्हाला तर तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. सो मी तसे पण व्हिडिओ बनवत जाईन, असं कुठंतरी बाहेर जायचं आहे ना मी. सो येस, असे खूप कार्यक्रम होतात आमच्याकडे, म्हणजे फॅमिलीमध्ये, फ्रेंड्समध्ये, पण मला वेळ नसतो त्यामुळे मी जाऊ शकत नाही. नाहीतर तुमचं खूप जास्त एंटरटेनमेंट होतं, कारण की माझं कॉलेज असतं सगळं असतं, त्यामुळं सगळं सगळं बॅलन्स करणं माझ्याच्याने नाही होत. सो मी कधी कधी कार्यक्रमाला पण जात नाही, कारण की I don't know, मला जाऊच वाटत नाही कार्यक्रमाला. मला आत्तापर्यंत किती जणांनी बोलवलं असेल आणि सगळेजण असं विचार करत असतील काय पोरगी आहे असं तसं, पण माझं आहे गाईज असं. तर येस, तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, good night.